नमस्कार, आपण पाहत आहात Alamgir news live 24, बातम्या अहमदनगर जिल्ह्यातील.
दिनांक 16 मे 2024 गुरुवार रोजी अहमदनगर पोलीस अधीक्षक कार्यालयात संजय शेलार राहणे पडळी, रांजणगाव, तालुका पारनेर, जिल्हा अहमदनगर व ताराचंद भाऊसाहेब करंजुले व समस्त ग्रामस्थ पाडळी, रांजणगाव, तालुका पारनेर यांच्या वतीने पोलीस अधीक्षक कार्यालयात निवेदन देण्यात आले. निवेदनात म्हटले आहे की संजय बबन शेलार राहणार पाडळी, रांजणगाव, तालुका पारनेर हे जाणीवपूर्वक विकृत द्वेषभावनेने गावातील समस्त ग्रामस्थांना ॲट्रॉसिटी कायद्याच्या गैरमार्गाने धाक दाखवून व धमकी देऊन गावातील ग्रामस्थांना दिलेल्या मानसिक व शारीरिक त्रास देतात. पोलीस अधीक्षक साहेब, आपणास नम्र विनंती आहे की आपण योग्य तो अभिप्राय सुपा पोलीस स्टेशन पर्यंत पोहोचवणे सामाजिकदृष्ट्या अत्यावश्यक झाले. यावेळी किशोर करंजुले म्हणाले की,
मी किशोर सूर्यकांत करंजुले, पाडळी रांजणगाव. मी आज SP ऑफिसला निवेदन देण्यासाठी आलो आहे. आज संजय बबन शेलार हा कंटिन्यू असेच खोटे नाटे आरोप करत आहे व आमच्याकडून पैशाची मागणी करत आहे. म्हणून मी हा सर्व माझा गावकरी माझ्या मागं आहे आणि मी सर्वांना घेऊन या ठिकाणी अर्ज देण्यासाठी आलो आहे. याचा अन्याय मी गेले 2-3 वर्षापासून सहन करीत आहे. गावातील खूप अशा प्रतिष्ठित माणसांना तो धमक्या देतो की मी अल्ट्रासिटी करीन, जातीवादक जातीवाचक शब्द वापरून तो अनेकदा आम्हाला ब्लॅकमेल करत आहे. त्यासाठी सर्व ग्रामस्थ आज आम्ही आलेलो आहे आणि सर्व ग्रामपंचायततर्फे पण आम्ही अर्ज दिलेला आहे. धन्यवाद. संजय बबन शेलार हा कंटिन्यू असंच करत आहे. तो खोटे नाटे आरोप करतो आमच्यावर, आम्हाला तो ब्लॅकमेल करतो की अट्रॉसिटी देईन, पैशाचे हप्ते मागतो. त्याचा हा धंदाच आहे आणि त्यासाठी मी सर्व ग्रामस्थांना घेऊन SP ऑफिसला आलेलो आहे.
तर मी प्रदीप भास्कर उबाळे, राहणार पाडळी आणि आमच्या पाडळी गावचाच एक ग्रामस्थ संजय बबन शेलार अनेक वर्षापासून संपूर्ण गावाला त्रास देतो, समाजाला त्रास देतो, लहान मोठ्यांना त्रास देतो, महिला मंडळीला त्रास देतो. हे सांगितलं तर काही नवल नाही, पण याच्यापेक्षा तो धार्मिक कार्यक्रमामध्ये अडथळा निर्माण करतो, ही खूप मोठी दुःखाची गोष्ट आहे. कारण का तर धार्मिक कार्यक्रमामध्ये गेल्या वर्षी आम्ही दिंडी सोहळ्याचं आयोजन गावातून केलं, त्यामध्ये त्यालाही सहभाग दिला, तोही सहभागी झाला. परंतु दिंडी सोहळ्यामध्ये वाटचालीमध्ये त्यांनी दिंडी सोहळ्याच्या वारकऱ्यांना इतका भयंकर महाभयंकर त्रास दिला की आता माझ्यासोबत ती वारकरी मंडळी आले नाही, त्यांच्या तोंडून तुम्हाला ऐकल्यावरती अनेक जास्त भरोसा पटेल. अशा अनेक गोष्टीत आता एक एक गोष्ट सांगायला काढली तर मोठी लिस्ट तयार होईल. अनेक गोष्टी त्याचा हा त्रास चालू आहे आणि 1-2 महिने झाले का नवीन प्रकरण तो काहीतरी गावच्या गावामध्ये काढीतच आहे. त्यामुळं गावाला तो जड नाही, आपली म्हणे गाव करेल तिथं राव करू शकत नाही, परंतु या ठिकाणी तो अल्ट्रासिटीचा असा गैरवापर करतोय की संपूर्ण गावाला वेठीस धरतोय, ज्येष्ठ नागरिकांना वेठीस धरतोय. आता मोठी माणसं हे त्यांच्या त्यांच्या उद्योगामध्ये व्यस्त असतात, त्यांना अल्ट्रासिटीच्या भयाने त्यांना सुद्धा वेठीस त्यांनी या ठिकाणी आणलेले आहे. तेव्हा माझं या प्रशासनाला विनंती आहे की बाबा इतका सामाजिक हा सामुदायिक त्रास देतो, कदाकाळी जर हा मॉब लिंचिंगमध्ये सापडला काय झालं तर त्याच्या जीवाला हानी होऊ शकते आणि अशी गोष्ट होऊ नये. कारण का त्याची भाषा इतकी कडवट आहे, इतकी उग्र आहे की सामुदायिक तो जर एखादा शब्द बोलला तर अचानक एका सेकंदात समुदायाला मानसिक त्रास होईल किंवा राग येईल, अशा पद्धतीची तो भाषा एकंदरीत वापरतो. तेव्हा माझं प्रशासनाला विनंती आहे की कृपया करून याचा काहीतरी बंदोबस्त करावा आणि सामाजिक स्थैर्य, एकात्मता ही टिकून राहावी, कारण हा एकात्मता नष्ट करण्याचं काम करतोय. आमच्या गावामध्ये अनेक जातीची अनेक धर्माची लोक एकत्र नांदतात, अतिशय गोडी गुलाबीनी एकत्र नांदतात, एकत्र हॉटेलमध्ये चहा पितात, परंतु एकमेव हा व्यक्ती असा आहे की ह्यो धार्मिकतेच्या नावाखाली आणि काहीतरी वेगळा शब्द वापरतो आणि समाजाला तोडण्याचा प्रयत्न करतो. तेव्हा माझी सर्वांना प्रशासनाला विनंती आहे की कृपया करून लवकरात लवकर याचा बंदोबस्त करावा आणि आमच्या गावाला सुखी समाधानाने जगून द्यावं. धन्यवाद.
मी प्रद्युम्न करंजुले, राहणार पाडळी रांजणगाव. संजय बबन शेलार हा एक आरोपी असून त्याने आमच्यावर यापूर्वीच सोसायटीच्या इलेक्शन दरम्यान खोटी ॲट्रॉसिटीचे गुन्हा नोंदवलेला होता आणि तसेच आताही तो लोकांना वेठीस धरून खोटी ॲट्रॉसिटी नोंदवित आहे.
याआधी पण त्यांच्या नावावर खूप गुन्हे दाखल झालेले आहेत आणि ते याआधी तडीपार पण झालेले होते. पण त्यांना आम्ही बऱ्याच वेळा समजून पण सांगितलेलं आहे, तुम्ही गावाशी वाद वगैरे घालू नका, शांततेत राहत चला. पण त्यांचं जे वागणं आहे ते काही बदलत नाही. तरी त्यासाठी आम्ही आज अर्ज दाखल केलेला आहे इथे पोलीस SP ऑफिसला येऊन.
रांजणगावचा रहिवासी असून आमच्याच गावचे रहिवासी संजय बबन शेलार यांनी किशोर करंजुले यांच्यावरती केस टाकली आहे खोटी. त्या संदर्भात आम्ही SP साहेबांना निवेदन देण्यासाठी इथं आलो आहे आणि त्यांनी खोटी केस टाकली आहे की बा 2 तोळे अंगठी वगैरे काढली, तर अंगठी वगैरे काही कुठं दागिने वगैरे काही चोरी करण्यात आले नाही. आणि त्यांनी याच्यापूर्वी अशी एक गुन्हा आमच्या चुलत्यांवरती खोटा टाकला होता, तो ॲट्रॉसिटीची केस ती मागे घेण्यात आली. त्याच्यापूर्वी त्यांनी केस ॲट्रॉसिटीची टाकली आहे.